मुंबई म्हटलं की हां, डोळ्यासमोर येतो तो गरमागरम वडापाव. खरंय ना?
अगदी. त्याला बॉम्बे बर्गर पण म्हणतात काही जण.
हो, किंवा गरीबांचा बर्गर. तर आज आपण याच पदार्थावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आहेत, काही नोंदी आहेत.
बरोबर. आणि या माहितीतून आपण त्याचा इतिहास, त्याची चव कशामुळे आहे खास, त्याचे प्रकार आणि अर्थातच मुंबईतली त्याची जागा यावर एक नजर टाकूया.
सुरुवात कुठून झाली यावर बरंच बोललं जातं. म्हणजे साधारण 1966 साल आणि दादर स्टेशन.
हो, तसं एक मत आहे. अशोक वैद्य यांचं नाव घेतलं जातं अनेकदा. दादर स्टेशन बाहेर त्यांनी सुरुवात केली असं म्हणतात. पण आपल्या स्रोतांमध्ये अजून एका नावाचा उल्लेख आहे.
अच्छा, कोणाचा?
सुधाकर म्हात्रे म्हणून. कल्याणमध्ये साधारण त्याच काळात त्यांनी ही वडा विकायला सुरुवात केली होती असं एका नोंदीत म्हटलंय.
म्हणजे एकाच वेळी दोन ठिकाणी सुरुवात झाली असं म्हणता येईल का?
होऊ शकतं. मुख्य कल्पना काय होती तर त्या काळातल्या गिरणी कामगारांना पटकन काहीतरी खायला मिळावं आणि परवडणारं सुद्धा.
हो, स्वस्त आणि पोटभरीचं. सुरुवातीला फक्त वडा होता का?
अगदी. आधी नुसता बटाटा वडा. मग कोणीतरी म्हणतात की तो पावात घालून विकायला सुरुवात केली आणि मग झाला आपला वडापाव.
आणि आजचा वडापाव म्हणजे मसालेदार बटाट्याची भाजी, बेसनाचं आणि थोडं तांदळाचं पीठ लावून तळलेला कुरकुरीत वडा आणि तो मऊ पावामध्ये.
पण खरी गंमत पुढे.
चटण्या.
बरोबर. ती हिरवी तिखट चटणी, मग चिंचेची आंबट गोड चटणी आणि सगळ्यात भारी ती सुखी लाल चटणी.
लसूण आणि शेंगदाण्याची, क्या बात आहे.
हो, आणि सोबत तळलेली हिरवी मिरची पण हवीच.
चवीबद्दल तर बोललो, पण मला एका लेखात वाचून आश्चर्य वाटलं की या आपल्या साध्या वडापावाला आंतरराष्ट्रीय ओळख पण मिळालीय.
नक्कीच. बॉन ॲपेटिट सारख्या मासिकांनी त्याला जगातल्या बेस्ट स्नॅक्सपैकी एक म्हटलंय, हे विशेष आहे.
आणि 23 ऑगस्ट जागतिक वडापाव दिन, हे पण खरंय.
हो, तसा उल्लेख आपल्या माहितीत आहे. म्हणजे बघा, एका रस्त्यावरच्या पदार्थाची दखल कुठपर्यंत पोहोचलीये.
पण ही फक्त खाण्याची गोष्ट नाहीये, नाही का? मुंबईच्या संस्कृतीचा भाग आहे हा.
अगदी. आणि सामाजिक समतेचं प्रतीक पण. तुम्ही बघा, म्हणजे टपरीवर रिक्षावाला पण उभा असतो आणि बाजूला मोठी गाडी लावून आलेला माणूस पण वडापाव खात असतो.
हे खरंय. यात काही राजकारण पण आलं ना मध्ये?
हो, त्याचाही उल्लेख आहे आपल्या स्रोतांमध्ये. शिवसेनेने आणि नंतर मनसेने त्याला मराठी अस्मितेशी जोडलं. मराठी माणसाचा व्यवसाय म्हणून त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न झाला.
म्हणजे खाण्यापिण्याच्या पदार्थापलीकडे जाऊन त्याला एक वेगळी ओळख मिळाली.
बरोबर. आणि हा एक मोठा व्यवसाय पण आहे. हजारो विक्रेते आहेत. पण यातही बदल झालेत.
जसं की?
जम्बो किंग सारख्या ब्रँडेड चेन्स आल्या. 2001मध्ये सुरू झाली ही साखळी. त्यांनी जरा स्वच्छता, पॅकेजिंग यावर भर दिला.
हो, म्हणजे वडापाव मॉलमध्ये पोहोचला असं म्हणायला हरकत नाही.
तसंच काहीसं. आणि त्यामुळे मग नवनवीन प्रकार आले. चीज वडापाव, शेजवान वडापाव.
पनीर वडापाव पण मिळतो आता.
अगदी.
म्हणजे चवीचे प्रयोग सुरू झाले. काही ठिकाणी तर हेल्दी ऑप्शन म्हणून बेक्ड वडापाव पण मिळतो म्हणे.
वाह! <laughs> बरं, काही एकदम फेमस म्हणजे अगदी मस्ट ट्राय ठिकाणं कोणती? आपल्या नोंदींमध्ये काही नावं आहेत.
हो, आहेत ना. दादरला कीर्ती कॉलेजजवळचा अशोक वडापाव. म्हणतात की त्यांची चव अजून तीच आहे, जुनी. मग विलेपार्ल्यात मिठीबाई कॉलेजजवळचा आनंद वडापाव. हा तरुणांमध्ये खूप फेमस आहे. तिथे व्हरायटी खूप मिळते.
हो, ऐकून आहे मी.
CST स्टेशनजवळचा आराम वडापाव. हा तर म्हणे 80 वर्षांपेक्षा जुना आहे. तिथेही गर्दी असते कायम.
80 वर्ष! आणि अजून एक नाव घेतलं जातं नेहमी.
कल्याणचा खिडकी वडापाव. हो, तो पण खूप जुना आहे, 1968 पासून. आणि खरंच एका खिडकीतून विकला जातो. त्याची चव पण एकदम वेगळी म्हणतात.
म्हणजे प्रत्येक ठिकाणाची एक वेगळी गोष्ट आहे.
अगदी. तर थोडक्यात काय, वडापाव म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तो मुंबईचा इतिहास आहे, इथली धावपळ आहे, संस्कृती आहे, राजकारण आहे आणि लोकांच्या भावना आहेत.
आणि हो, कटिंग चहासोबत तर त्याची मजा अजून वाढते.
बरोबर.
खरंय, सगळी माहिती एकत्र केल्यावर जाणवतं की हा किती महत्वाचा भाग आहे मुंबईचा. पण आता एक विचार येतो मनात. तंत्रज्ञान बदलतंय, लोकांच्या आवडीनिवडी बदलतायत, फास्ट फूडचे कितीतरी नवीन प्रकार रोज येत आहेत. मग अशा वेळेस या आपल्या पारंपरिक वडापावचं काय होईल पुढे? त्याचं स्वरूप बदलेल का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि बदललं तरी त्याची जी मूळ ओळख आहे, ती चव, ते मुंबई कनेक्शन, ते टिकून राहील का? हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे खरं तर.